तुमच्या घरात बटाटे असतील तर हा बटाट्यापासून बनणारा हा पदार्थ नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागतो आणि घरातील सर्वांना खूप आवडतो. आणि बटाट्यापासून खूप काही बनतं, खूप सारे पदार्थ बनतात, पण हा खूप टेस्टी पदार्थ आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे चीज आणि बटाट्यापासून वडा. तर ही रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एक सबस्क्राईब पण करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे ना मी अर्धा किलो बटाटे घेतलेत, त्याला छान असं गाळा शिजून घेतले. बटाटे धुवून कुकरमध्ये चार ते पाच, दोन ते तीन सिट्ट्यातच गाळा शिजतात, पण आपल्याला अजून जर गाळा पाहिजे असतील तर चार ते पाच सिट्ट्या करायच्या. तर मी चार ते पाच सिट्ट्या करून घेतल्यात, म्हणजे बटाटे छान गाळा शिजलेत आणि त्याची साल काढून त्याला असं हातानेच थंड झाल्यानंतर कुस्करले मी. आता याच्यामध्ये ना मी एक चम्मच धने घेतलेत कुटून, अर्धा अर्धा चम्मच मिरा पावडर घेतले आणि तीन चार कांदे घेतलेत कापून, कोथिंबीर टाकली कापून. आता हा बाउल मला छोटा पडत आहे म्हणून मी मोठ्या बाउलमध्ये ह्याला सर्व ट्रान्सफर करून घेत आहे. आता बटाटे तर सर्वांच्याच घरात असतात आणि बटाट्यापासून खूप सारे पदार्थ बनतात, पण काय बनवू काय बनवू आज, तर हा पदार्थ नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागतो. आता याच्यात ना मी दोन चम्मच मिरचीची पेस्ट टाकली, याच्यामध्ये लसूण आणि मिरची वाटून घेतली मी, ती दोन चम्मच टाकली. अर्धा टीस्पून हळद टाकली आहे, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला. आता इथे मी दोन चीज क्यूब याच्यात किसून टाकणार आहे. आता चीज पण टाकायचं की नाही तुमच्या आवडीनुसार, पण चीजमुळे याला टेस्ट छान लागते. आता मी याला मिक्स करून घेत आहे, छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. आणि आता मी ते एक वाटी घेतली, वाटीमध्ये मी दोन ते तीन चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकले आणि याच्यात पाणी टाकून मिक्स करायचं आपल्याला. पातळ स्लरी बनवायची आहे याची.
आणि इथे मी आता ब्रेड क्रम घेतला आहे, म्हणजे ब्रेड होते घरात म्हणून मी ब्रेड क्रम घेतला आहे. तुम्ही रवा पण घेऊ शकता किंवा शेवया असतात ना बारीक त्या पण घेऊ शकता, कुस्करून घ्यायचे आहे. आता त्या स्लरी बनवली ना मी कॉर्नफ्लॉवरची, त्यात डीप करून ब्रेड क्रममध्ये कोट करायचे आणि या तव्यात शालू फ्राय करून घ्यायचे. तुम्ही याला डीप फ्राय पण करू करून घेऊ शकताय, तेलामध्ये तळून पण घेऊ शकताय, खूप छान लागतात. असं अल्टीपल्टी करून छान क्रिस्पी भाजून घ्यायचे आणि कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा आजही खाऊ शकता, खूप छान लागतात. नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. तेलाची गरज पडली तर वरतून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता ही माझी रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.